कारण त्यांना गेली 10 वर्ष खासदारपदाची संधी मिळाली, 3 वर्ष केंद्रीय पंचायत राज्यमंत्री होते, परंतु या कालावधीमध्ये एकही काम न केलेले, निष्क्रिय, निरुपयोगी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे हे खासदार. मी आताच येताना ज्या हायवेने आलो, सर्व पत्रकार बंधूंना कल्पना आहे, ज्या ज्या तालुक्याला, ज्या ज्या शहराला हायवे जोडला जातो, त्याचं रुंदीकरण होतं, तेव्हा तेव्हा तिथं विकासाची गंगा येते, डेव्हलपमेंट होतो. तर आपण कधी कपिल पाटलांना हा प्रश्न विचारला का की गेल्या 10 वर्षात या रस्त्याचं रुंदीकरण झालं नाही, का झालं नाही? हा प्रश्न आपण त्यांना विचारायला हवा होता. दुसरी गोष्ट आहे, शाही धरणाचा एक विषय आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा रखडलेला विषय आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, सगळीकडेच पाण्याची टंचाई भासते आणि अशा परिस्थितीत धरणं होणे गरजेचे आहे. परंतु या धरणामध्ये जी आमची 53 गावं विस्थापित होतात, त्या सर्व गावकऱ्यांनी 2 रास्त मागण्या केलेल्या आहेत. एक म्हणजे जागेच्या बदल्यात जागा मिळावी आणि दुसरी गोष्ट, आमच्या प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती हा शासकीय सेवेत सामावून घ्यावा. तर मी पत्रकार बंधूंना विचारेन का ही मागणी चुकीची आहे का बरोबर आहे? पण तुम्ही कधी त्यांना विचारलं का ह्या प्रश्नावर तुम्ही का कधी बोलले नाही, का कधी आवाज उचलला नाही? विकासाला माझा कधीच विरोध नव्हता, आजही नाही, उद्याही नाही.